नमस्कार, चला आज एका खास पुस्तकाविषयी बोलूया, ज्याचं शीर्षकच इतकं सुंदर आणि काव्यात्मक आहे, तमाच्या तळाशी दिवे लागले. म्हणजे घनदाट अंधाराच्या अगदी तळाशी सुद्धा प्रकाशाचे दिवे लागू शकतात. काय सुंदर विचार आहे, नाही का? आणि हे पुस्तक ना आपल्याला एका खूप खोल प्रश्नावर विचार करायला लावतं. तो प्रश्न आहे की जरी डोळ्यांनी दिसणं बंद झालं तरी आपल्या आतली म्हणजे विचारांची दृष्टी ती अधिक तेज, अधिक स्पष्ट कशी होते? याच प्रश्नाचा शोध म्हणजे हे पुस्तक. तर आपण बघतोय अंधारातही प्रकाश कसा शोधता येतो याची एक अप्रतिम कहाणी. हे पुस्तक म्हणजे अंधत्वाच्या गडद अंधारातही आयुष्य कसं उजळू शकतं याचा एक प्रत्यक्ष अनुभवच आहे. या पुस्तकातून आपल्याला दिसतो तो एका व्यक्तीचा प्रवास, त्याचा संघर्ष, त्याची प्रचंड जिद्द, स्वतःला जसं आहे तसं स्वीकारणं आणि आयुष्याकडे बघण्याचा त्याचा तो सकारात्मक दृष्टिकोन. आणि हे सगळं इतक्या साध्या आणि प्रांजळ शब्दात मांडलंय की ते थेट आपल्या हृदयाला भिडतं. चला आता जरा पुस्तकाच्या आत डोकावून पाहूया. असं नेमकं काय आहे यात जे वाचणाऱ्याच्या मनावर इतका खोलवर परिणाम करतं? या पुस्तकाचं वैशिष्ट्य काय माहितीये? ते रोजच्या जगण्याबद्दल बोलतं. अगदी छोट्या छोट्या घटना, आपली नाती यावर लक्ष केंद्रित करतं. हो, यात वेदना आहे, दुःख आहे, पण त्याचबरोबर आशा आणि स्वतःची ओळख पटण्याचा एक सुंदर मिलाप आहे. हे लिखाण असं आहे जे आपल्याला शांत बसून विचार करायला लावतं आणि जगाकडे बघण्याची एक नवी नजर देतं. आणि खरं तर हेच या पुस्तकाचं सगळ्यात मोठं काम आहे, आपल्या विचारांना एक नवी दृष्टी देणं. हे फक्त वाचायचं पुस्तक नाहीये, तर अनुभवायचंय. म्हणजे बघा, ही फक्त एक गोष्ट नाहीये, तर जणू काही आयुष्य बघायला एक नवीन चष्माच मिळतो आपल्याला. एकदा का हे पुस्तक वाचून झालं की कदाचित आपल्यासाठी ही गोष्टी पूर्वीसारख्या राहणार नाहीत. पण थांबा, या पुस्तकाचं महत्त्व फक्त इतकंच नाहीये. याच्या मागे एक खूप मोठा, एक खूप उदात्त हेतू आहे. अगदी बरोबर. या पुस्तकाच्या प्रत्येक विक्रीमागे एक खूप मोठं कारण जोडलेलं आहे आणि ते कारण काय आहे ते आपण पुढे पाहूच. या पुस्तकाच्या विक्रीतून मिळणारी सगळीच्या सगळी रक्कम, एक रुपयाही इकडे तिकडे न जाता थेट जातो नागपूरच्या ज्ञानज्योती निवासी अंधविद्यालयाला. म्हणजे विचार करा, आपलं एक पुस्तक विकत घेणं त्या मुलांच्या शिक्षणाला, त्यांच्या भविष्याला किती मोठा आधार देऊ शकतं. आणि म्हणूनच या उपक्रमाला ज्ञानयज्ञ असं नाव दिलंय. यज्ञ म्हणजे काय? एक पवित्र कार्य. आणि हा आहे ज्ञानाचा यज्ञ, जिथे आपण सगळे मिळून ज्ञानाच्या प्रसारासाठी एक छोटीशी आहुती देतोय. तर मग या ज्ञानयज्ञात आपण कसं सहभागी होऊ शकतो? आपली काय भूमिका असू शकते? आणि यासाठी आपल्याला खूप काही मोठं करायचं नाहीये. या ई-बुकची किंमत आहे फक्त फक्त 299 रुपये. किती छोटीशी रक्कम आहे, पण तिचा परिणाम खूप मोठा असू शकतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायला हवी, आपली ही एक छोटीशी कृती.
त्या विद्यार्थ्यांच्या आयुष्यात ज्ञानाचा आणि आशेचा एक खूप मोठा प्रकाश निर्माण करू शकते. खऱ्या अर्थाने तमाच्या तळाशी एक दिवा लावू शकते. म्हणूनच आजच हे पुस्तक खरेदी करून ह्या ज्ञानयज्ञात सामील होण्याचं आवाहन केलं आहे. ही फक्त एक खरेदी नाहीये, तर एका चांगल्या कामाला आपण दिलेला पाठिंबा आहे, एक साथ आहे, नाही का?